जस्ट पोहोचलोय आता 90 फीट रोडला फोर मोर हॉटेलमध्ये. बघा फोर मोर हॉटेल मस्तपैकी. आणि तिकडे बघा स्टॉक लागलेला आहे चांगला. बसा बसा, बघू शकता नवरीलाच फोटो काढायला लावले.
काय?
गोविंदा आला रे.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज जायचं आहे गौरी गणपतीचं दर्शन करायला गावात. बघूया किती गणपती करायला भेटतात. तर मोस्टली स्टार्टपासून ते एंडपर्यंत सगळेच करायचे आहेत, पण मला shoot ला पण जायचं आहे. जसं होईल तसं करेन मी. आणि घेतले आता चालले पॅन्ट अल्टर करायला. घे केली होती अल्टर, त्यांनी काय केलं माहिती आहे का, बॉटम ओरिजिनल लावली खालची आणि साईड फिटिंगच नाही गेली. तर आता ती करून येतो पहिला. आणि मम्मीसुद्धा असं चालल्यात अंबरनाथ येते गणपती बघायला. तर बघूया, मी निघण्याच्या नंतरच ते निघतील, कारण की काम आज बंद आहे गेटचा, त्याच्यामुळे. तर काहीच मस्तपैकी पॅन्ट अल्टर करून आणली. आता जातो, फ्रेश होतो आणि बघू गावातले पहिला गौरी मातेचं पहिला दर्शन घेतो आणि मग पुढं कोणतं कोणतं जर shoot करायला भेटायला करतो, कारण की आमचे नगरसेवक पण येणार आहेत, त्यांच्यासोबतच फिरायचं आहे. तर चला बघूया कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतोच मी. चालू मस्तपैकी इथे संजय घरी गौरी बघायला. तर चला जाऊ. तर चला दाखवतो तुम्हाला इथे संजय घरची गौरी. हेच गौरी मातेचं दर्शन घेतला, पण मी काय म्हणजे shoot नाही केला, फक्त दाखवलं हे करताना, कारण की सगळी धावपळ चालू आहे म्हणून. आता चालू गावाच्या स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन आणि गौरी मातेचं दर्शन घ्यायचं. आज फायनल करून टाकू. मला पण ऑर्डर आहे नंतर जायला, जेवढं शक्य होईल तेवढं करून टाकतो, कारण इथून जायचं आपल्याला कलव्याला. बघू शकता हिला मस्त काम लावले. मी आलाय गणपती बघायला यांचं, पण कामाला लावले हिला. <laughs>
या गणपतीला पूजेला 4 तारखेला.
पोचलो घरी मस्तपैकी, शर्ट यूज ठेवतो, थोडा फ्रेश होतो आणि लगेच निघतो जाऊन 90 फीट रोडला जायचं आपल्याला. गावातले सर्व गणपती गेले, 3 गणपती बाकी आहेत, जायचं ऑर्डरला, त्याच्यामुळे तर काय नाही जायचं नानाबद्दल नंतर येईन मी. काही जस्ट पोचलोय मस्त फोर मोर शॉर्ट्स हॉटेलमध्ये जायचं आपल्याला shoot साठी. यांच्या पप्पांचा वाढदिवस आहे ना, 50वा वाढदिवस आहे, त्यातच आपल्याला shoot करायचं आहे. मस्तपैकी प्रिन्स माऊली सुद्धा आलेले आहे, माऊलीवरती आहे, प्रिन्स खाली आहे, बघू शकता. मलाच घ्यायला आले दोघं जण.
माझ्या आधी ये पोचलेत दोघं जण इकडे, नाना पण आलाय, बघूया. आणि समोरच आपला बाईंचा घर आहे 17 फ्लोअरला. तर मला वेळ भेटला तर जाईन, नाही तर नाही जाणार, कारण की shoot पण करायचं आहे आणि पाऊस पण आहे, थोडासा भिजलोय, काय करणार. गावात गेलेलो गणपती बघायला. चला आता वरती जाऊ, बघू कशी तयारी चालू आहे ते तुम्हाला दाखवतो मी गेल्यावर.
बाबू तेवढा केक पण होईल ना.
मोर हॉटेल मस्तपैकी. आणि तिकडे बघा स्टॉक लागलेला आहे चांगला डेंजरवाला, समजत मी. इथं चालू आहे तयारी मस्तपैकी, बड्डेची तयारी चालू आहे. 50वा वाढदिवस आहे. इकडे माऊली सुद्धा आलेला आहे. <laughs> माऊली मला टाकून आला. <laughs>
मग तुला पहिले यायला पाहिजे होता.
मी थोडा उशीर झाला मला, पण टाइमवर पोहोचलो का नाही.
तू.
भरवा भरवा भरवा.
काहीच फायनली निघालो आता मी घरी जायला. असं की नानाने गाडी तिकडे लावले, माझी गाडी इथे आहे. तर चला गाडी काढूया. पाऊस सुद्धा आलेला आहे मस्तपैकी. आता रेनकोट काढू आपण आणि टायमावर पावसाने आगमन झालेलं आहे. फायनली मस्तपैकी घरी पोहोचलो, फ्रेश झालो. आता चाललोय 12च्या आरतीला. 12 वाजून गेले. नानांची आरती तरी अर्धी झाले, तुषारसांची पण आरती अर्धी झाले, पण तुषारसांचा आज जागरण आहे, तिकडे जाणार आहोत आपण. पण आरती नानांची इथे करू आणि मग तिकडे जाऊ. तर चला कोणताही उशीर न करता निघू. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे लिंगणानंत पूजन भावे वाय. माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव प्रेमे. तर काहीच फायनली मस्तपैकी आरती झालेली आहे. आता जाऊ आपण तुषार रंजित. तुषार रंजित पण आरती चालू आहे, पण आता आरतीला जाणार ना, कारण की थांबायला लागेल, मी भिजलो आधीच.
नानी लुटते रे तुला.
The next day.
काहीच दिवस दुसरा मस्तपैकी चालू आहे आता गावामध्ये tilak ceremony shoot करायला. तर चला डायरेक्टली कालपासून ब्लॉग काही पुरा झालाच नाही, बरं आज पुरा करूया. आज ब्लॉग बघायला भेटणारच नाही तुम्हाला, कारण की लगेच मला ganpati bappa पण बघायला जायचं. 5 दिवसाचा आज विसर्जन आणि गौरीचा. काल गौरी बसल्या तेव्हा तुम्हाला दाखवलं, म्हणजे थोडासा 1-2 सीन आहेत काहीतरी. तर चला आता जाऊ डायरेक्ट गावात, तिकडे shoot करू, बघू कसं होतंय. पोचलोय लोकेशन, मस्तपैकी नवरी रेडी झालेली आहे आमची. बघा तर इथं टेक घ्यायचं आहे, पण उजेड कमी पडतं आम्हाला, दिसतं तुम्हाला नवरी म्हणून. आता नवरीची आई पण रेडी आहे मस्तपैकी, नानी आमची बघा. आता जुगाड चालले, बल्ब चेंज करतो, माझी लाईट झाले खराब, आता नवीन आणायला लागेल. आता सीझन चालू होईल परत, त्याच्यामुळे. Ready ready hero ready.
छकडेवाले
सगळा पसार येत. हा यो बजा बैलाचा मालक हा.
गाडावाले आता बसून छकड्यां नको जाऊ आल्या.
मग छकड्यानेच गेले तो मालक आहे तो बजा बैलाचा.
हास जरा, हास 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 काही ना. ओके चला बसा बसा बसा. फायनली tilak ceremony चा कार्यक्रम संपलेला आहे. हे बघा इकडे हे लांबून लांबूनच पळतात. याला काय सांगतो, मला आजचे दिवस वापरायला दे, मस्त गणपती बघायला जायचं आहे, तर देत नाही. तर बघा लपत आहे ना बालू, बरोबर का ना? देत ना तो,
द्यायला पाहिजे, देऊ तू याला.
दे रे, देत का नाही? <laughs> तर चला तर मस्तपैकी मंडळी चाललेली आहे आता. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं घरात. फायनली बसलोय आता मस्तपैकी जेवायला. बालूने आपल्याला जेवायला वाढले मस्त चना मसाला, इथं पनीर टिक्का बनवली, पण मी पनीर नाही घेतला, हे घेऊन आला घरातून आतमधून मला जेवण. आता सगळी मंडळी येईल जेवायला, पहिला मीच बसलो. आता सगळं सर्वांसोबत जेवण घेतो आणि लगेच मग आपण मावशींच्या इथं जायला निघालो. बघू शकता मस्तपैकी चालू आहे फोटोशूट नवरीच्या सोबत.
घुस लवकर तिथं घुस.
ही पिंकी, ही पिंकी ना, ही अक्षता आहे.
मला
तू आलीस ना मगाशी, मग आता तू पण जा.
असं कारू का?
राहून दे काय.
तुमचा त्यांचा करला का?
आत्यामध्ये पोरी मिक्स झाल्या, पोरीमध्ये आत्या मिक्स ना झाली, झाला ना.
आता यांचा झाला. काढला ना मग आता काढ.
एक बघू शकता नवरीलाच फोटो काढायला लावल्या.
झाला.
घरी येऊन मस्तपैकी रेडी पण झालो घाई घाईमध्ये. आता बघू शकता तुम्ही अवतार कसा आहे. पण चला आता निघालोय. मम्मी हे बघा रेनकोट घेते आणि मी थोडा कॅमेरा पुसला नाही म्हणून थोडा क्वालिटी डाऊन वाटेल तुम्हाला. हेल्मेट पण घेतले. जायचं आपल्याला कोपर खैरणे, वाशी, नेरूळ सगळीकडे गणपती बघायचं आज फायनल करून येऊ, कारण की मला वेळ नाही भेटत. आता पण shoot वरून आलोय, तिथंच कपडा चेंज केलं घाई घाईने तसंच निघालंय. आणि 5 दिवसाचं विसर्जन फटाकडे वाजवले. मावशींच्या घरचा 5 दिवसाचा गणपती आहे, तो विसर्जन व्हायच्या आधी आपल्याला पोचायचा आहे म्हणून पोचलो वाशीगावमध्ये. इथं समोरच तलाव आहे, हे बघा तिकडे तलावावर ते बसलेत सर्वजण, म्हणजे विसर्जन करणार आहे. तर चला आपल्याला सेकंड फ्लोअरला जायचं आहे. थोडा कॅमेराचा इश्यू झाला आहे, समजून घ्या. पोचलोय मावशीच्या घरी आणि त्यांचा विसर्जन आज आहे, तर नाही इलाज आहे, काय करणार, तर पटापट जाऊया. बघा मामा बोलतो, हे बघा मामा, हे बघा विसर्जनच्या वेळेस आलेत बोलतो. माझा पण नाही इलाज आहे म्हणून असं काढून यायला लागतं आम्हाला वेळ. तर चला बाप्पाचं मस्त आहे की दर्शन घेऊ.
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे लंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा, देवा रे देवा देवा, गण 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 गणपती
तर काही बघू शकता विसर्जनाला आलेले समोर.
येतो येत नाही अशी मी प्रत्येक वेळेस मीच करतो.
देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
हो.
गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश कीर्ती शुद्धमती प्रसिद्धी दे, महागणपती स्फूर्ती वृद्धी धनप्राप्ती उन्नती घडू दे. कना कनात तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू.
कृत्रिम तलावामध्येच करण्यात यावे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 6 फुटांपेक्षा कमी उंचीच्या श्रीमूर्तीचे विसर्जन हे फक्त कृत्रिम तलावामध्येच करण्यात यावे. श्रीमूर्ती सोबत आणलेले निर्माल्य तलावामध्ये न टाकता विसर्जन स्थळावर ठेवण्यात आलेल्या निर्माल्य कलशामध्येच सुके आणि ओले असे वेगळे ठेवावे.
आचमन्यः. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम नारायण नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. गोविंदाय नमो नमः. समोर पाणी सोडून द्या. पाच वेळा नमस्कार करा. प्रणवस्य परमात्मा देवता गायत्री छंदः सर्वेषां प्राणायामे विनयोगः. इकडे बघा. यजमान भाल मंगल तिलकम कुर्यात. स्वस्ति मे बृहदश देवत्वानां सर्व उपचारार्थे गंधक्षतार्थे पुष्पार्थे घ्या. चला हातामध्ये पाणी घ्या, तिथे पाणी ठेवलंय बघा.
ते पाणी चमच्याने हातात घ्यायचं, उजव्या हातात, डाव्या हाताने उजव्या हातात घे.
भरतवर्षे भरतखंडे जमुद्वे दंडकारण्य देश गोदावरी यात्रे दक्षिणे तीरे रामक्षत्रे हे बौद्धावतारे कलियुगे कली प्रथम चरणे मंबापुरे शत्रे हे जुई गावे स्थापित.
फायनली मस्तपैकी उत्तर पूजा झालेली आहे. हे बघ श्रेया इकडे आलेली आहे. चला बाय. आणि याने केली उत्तर पूजा, थोडासा shoot घेतलाय. हा आता तू कोण दिसतो माहिती आहे का? तो हा एक, त्याचं नाव नाही घेत मी आता, जाऊ दे. तर चल निघूया आता, मावशींच्या घरी जायचंय. चला चला आता मावशींच्या घरी जायचंय नेरूला. आणि कोपरखैरणे आम्ही स्किप केला, भटजी बुवा पण डायरेक्ट इकडे झाले, कारण की त्यांचा गणपती लेट काढणार आहेत. बघू जायला भेटलं तर नक्की जाऊ, कारण ना मला हल्ली नाही हँडल होत प्रत्येक गोष्ट करायला, त्याच्यामुळे. तर निघू डायरेक्ट आता मावशीच्या घरी भेटतो दुसऱ्या. जस्ट पोचलाय आता मावशीच्या घरी मस्तपैकी. त्याला ना पिझ्झा पाहिजे, काय पाहिजे? पिझ्झा पाहिजे. हे बघ इकडे बर्गर आहे त्याचा, यो बर्गर आहे. हा बर्गर खातोय, बर्गर दाखव. चला तर मस्तपैकी दर्शन करून घेऊ. या कुठं चाललंय?
चालले वरती टेरेसवर जेवण बनवायला.
कशाला? हो मग तशाला जेवण बनवायला चाललंय. बघू शकता मस्तपैकी मावशींच्या घरचा ganpati bappa. चला दर्शन घेऊ. हे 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 तुझं दे पिझ्झा देऊ का तुला? हा काहीच फायनली मस्तपैकी रेडी वगैरे झालो. आता जाऊ पोपन आणायचं. पहिला आपण गेट लॉक करू. आज सगळ्यांनी कलर केला मस्तपैकी, पण आम्ही जात होतो तेव्हाच कलर केला सर्व, म्हणजे कसं गंज पकडायला नको त्याच्यामुळे. तर चला गणपती बाप्पांचं विसर्जन चालू आहे, पण आज 5 दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन मला काही जायला भेटलं नाही, कारण की माझी कामच तशी आहेत आणि मलाच वेळ नाही भेटत त्याच्यामुळे. तर चला काल रात्री ॲक्सिडेंट झाला आहे, ते व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवीन समजा. बघा कसा म्हणजे आमच्या शिलदेवा रोडला कसं काय होतं तुम्हाला बघायला भेटेल.
गणा धाव रे, फास्ट फास्ट. हे हे हे
ए पिंग पिंग हे
गोविंदा आला रे आला.
नको तिकडं.
बकऱ्याला खरूच पक्की बारी रे रा. बोला. डेंजर नाचल्यान पोरा आमचे. अजून नाचतं. आणि याचे देवल तर मस्त पैकी. कुठलं देवल तर? कुठलं देवल तर तुझ्या?
एकवीरचा
बाबा.
डेंजर ना नाचत होता, तुम्हाला बघायला भेटेल. मंथन परत एकदा ट्राय. इथं इथं समोर असं हातान जे असं असं कर.
नको नको रे, पोर येतील ना.
ब्लॉग चालू. कोणला म्हणते लाटावर हिला दे गुड्डीला आमच्या. अरे तिला दे नाही. क्यूट क्यूट गर्लला को क्यूट गर्लला आमचे.
परियू में घरी में. फायनली आरतीचा टाइम झालेला, वाजले 12. आता मंथन घेत आहे आरती. हे बघा, त्याची तयारी करत होता तो मगाशी आणि नाचला एकदम ना भयानक नाचलाय, तुम्हाला बघायला भेटेल.
नंतर काय? मोरया. साधू करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम वगैरे मस्त संपन्न झाली. आता यांचा चाललंय नाचाचा, तर नाही ब्लॉगमध्ये ना. तर काहीच मग जो ॲक्सिडेंट झाला ना ती व्हिडिओ मी याच्यात न दाखवणार. आता दुसरा ब्लॉग बनवतो त्याच्यात दाखवेन. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.